स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. शिक्षकाने विद्यार्थ्यांना चार पानी निबंध लिहायला सांगितला. विषय होता आळस म्हणजे काय. एका विद्यार्थ्याने चारही पानी कोरी ठेवली आणि शेवटी फक्त तीनच शब्द लिहिले. यालाच म्हणतात आळस. माणूस, डॉक्टर साहेब, तुम्हाला टाके घालता येतात का? डॉक्टर, हो येतात की, कशाला घालायचे आहेत? माणूस, ही घ्या चप्पल, हिचा बंद तुटलाय, जरा टाके घालून द्या. गणिताचे सर, एक हजार किलो म्हणजे एक टन, तर सांगा पाहू बंटी, तीन हजार किलो म्हणजे किती टन? बंटी, सोपं आहे की sir, ton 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 ton.
有人，
Madhavrao, साधी सर्दीसुद्धा किती भयंकर असते ते आता मला कळलं. डॉक्टर, कशावरून? माधवराव, तुम्ही दिलेल्या बिलावरून. या जगात सर्वात श्रीमंत जर कोणी असेल तर ती बायको, कारण तिच्याजवळ सोन्यासारखा नवरा आणि हिऱ्यासारखी मुलं असतात. आणि सर्वात गरीब म्हणजे नवरा, कारण त्याच्याजवळ साधी भोळी बायको आणि गोड मुलं आहेत.
有人，
पिक्चरमध्ये हिरो हिरोईन धडकले की प्रेम होतं असे दाखवतात, आणि आज मी एकीला धडकलो तर ती पद्मावती बोलली, डोळे फुटले आहेत काय तुझे काळ्या? उद्या काय होईल माहीत नाही, म्हणून झोपताना आपली चॅटिंग डिलीट करून झोपा, नाहीतर लोक म्हणतील वाटलं नव्हतं हा असा निघेल. डॉक्टर, मला विसरायला होते, ही सवय केव्हापासून आहे? कुठली सवय? बायकांनी भरलेल्या एका बसचा अपघात होतो. सगळ्यांचा त्यात मृत्यू होतो. सगळे नवरे जवळपास एक आठवडा रडत होते. गण्या मात्र दोन आठवडे होऊन गेले तरी अजून रडतच होता. मित्रांनी खूप खूपच खोदून खोदून विचारल्यावर कळालं त्याच्या बायकोची बस चुकली होती.
<laughs> No, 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 no.
ह्या दूरदर्शनवरच्या जुन्या मालिका बघून बालपण आठवतंय आणि ती हरामखोर लोकं पण आठवतात जी टी व्ही बंद करून हाकलून द्यायची.
मुलगी, माझ्या पोटात दुखतंय डॉक्टर. डॉक्टर, काल काय खाल्लं होतं? मुलगी, pizza, burger, falooda with ice cream. Doctor, हा दवाखाना आहे, फेसबुक नाही. इथे सगळं खरं सांगायचं. दोन मित्र एकाच परीक्षेत दुसऱ्यांदा नापास होतात. पहिला मित्र, जाऊ दे यार, चल आत्महत्या करू. दुसरा, ए वेडा झालास का तू? पुढच्या जन्मी परत बालवाडीपासून सुरुवात करावी लागेल. देव, मी तुझ्यावर प्रखर आनंद आहे. काय पाहिजे? गण्या, पैशानी भरलेली बॅग, नोकरी आणि एक मोठी गाडी ज्यात खूप सुंदर मुली असतील. देव, तथास्तु. गण्या आता कंडक्टर आहे. जन्या, मन्या हा फ्रॉड काय प्रकार आहे? मन्या, अरे गाडी आहे. जन्या, हे ऑक्सफॉर्ड काय आहे? मन्या, अरे ऑक्स म्हणजे बैल आणि फॉर फ्रॉड म्हणजे फॉर्ड म्हणजे गाडी. ऑक्सफॉर्ड म्हणजे बैलगाडी. अतिरेक होतो म्हणजे. हा आता हेच बघा ना, समोरच्यांना समोरच्या मैदानावर दोन माणसं उभी आहेत. मी जर दारू पिऊन आलो तर मला तिथं चार माणसं दिसत असतील. कुठं? समोर. तुमच्या समोरच्या मैदानावर तर एकच माणूस उभा आहे.
<laughs> No, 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 no.
गण्या, माझं वजन आता खूप कमी झालंय. मित्र, कसं काय? गण्या, मी वजन करणारा काटा तोडलाय, आता टेन्शनच नाही. गुरुजी, काळ किती प्रकारचे असतात? पक्या, तीन प्रकारचे, भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ. गुरुजी, अरे वा, एक उदाहरण दे पाहू. पक्या, काल तुमच्या मुलीला पाहिलं, आज प्रेम झालं, उद्या पळवून नेईन. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.